हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मसाले भात बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मसाले भात बनवण्यासाठी. तर मसाले भातसाठी लागणारे साहित्य सर्वप्रथम पाहू. तर यामध्ये
तर आज मी मसाले भात बनवणार आहे. तर मसाले भातासाठी लागणारं साहित्य:
कांदा, टोमॅटो, उभी चिरलेली मिरची, फ्लावर, गाजर आणि मटार आणि हे खडे गरम मसाले.
खडे मसाले घ्यायचे.
एका मोठ्या वाटीमध्ये आपण तांदूळ घेऊ.
तांदूळ घ्यायचे.
आता यामध्ये आपण पाणी ओतून तांदूळ हे चांगले धुवून घेऊ आणि तांदूळ धुतल्यानंतर परत त्यामध्ये अर्धा तास पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचे आहे. त्यामुळे भात मोकळा सुट्टा होतो. आपण मसाले भात हा कुकरमध्ये करायचा आहे. तर कुकरमध्ये आपण 2 चमचे तूप घेऊ. मसाले भातामध्ये तूप वापरल्याने भात सुट्टा छान होतो. यामध्ये जिरे, कांदा हा नेहमी लांबडा चिरायचा, आता कांदा चांगला आपण परतवून घेऊ. कांदा तेलामध्ये चांगला करपूस भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण इतर भाज्या घालू. तर यामध्ये मटार, गाजर, फ्लावर, तुम्हाला आवश्यकता असेल तर काजू पण यामध्ये घालू शकताय, मिरची, टोमॅटो हे सर्व आपण तुपामध्ये परतून घेऊ. हे तुपामध्ये चांगले परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपण ठेचलेला आलं व लसणाची पेस्ट करून घालायची आहे. आता तांदूळ ओतून आपण चांगलं परतवून घेऊ. तांदूळ देखील तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, त्यामुळे भात एकदम सुटा, मऊ, हलका छान होईल. आता अर्धा चमचा हळद, गरम मसाला 1 चमचा, भात आपण परतवून घेतो. आता आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घालू. मी 1 चमचा मीठ घालत आहे. मिठानंतर आपण 1 चमचा दही घालायचा आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील टाकला तरी चालेल. यामुळे भाताला टेस्ट छान येते. आता यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. भातामध्ये पाणी घेताना नेहमी 1 वाटी तांदूळ असेल तर 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि जर आपण दावतचा तांदूळ वापरला तर यामध्ये एका वाटीसाठी आपण 2.5 वाटी पाणी घ्यायचे आहे. पाण्याचं प्रमाण आपण भातासाठी एवढंच ठेवायचं आहे. आता आपण कुकरला 3 शिट्ट्या देऊ. 3 शिट्टीनंतर भाताला पाहू आपण. भात आपला तयार आहे. आता याला आपण सर्व करू. आता आपला मसाले भात तयार आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.